धनंजय मुंडेंना हायकोर्टाचा दिलासा मिळालेला आहे. सत्र न्यायालयाच्या निर्णयाला हायकोर्टाची स्थगिती देण्यात आली. पोटगीबाबतच्या निर्णयाला अंतरिम स्थगिती दिली गेली. धनंजय मुंडे न्यायालयाचा दिलासा मिळतोय. माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांना पोटगी देण्याच्या संदर्भात न्यायालयानं धनंजय मुंडे यांना दिलासा दिलेला आहे. पोटगीबाबतच्या निर्णयाला अंतरिम स्थगिती मिळालेली आहे. धनंजय मुंडेंना हायकोर्टाचा दिलासा मिळतोय.
धनंजय मुंडेंनी जे खालचे कोर्टामध्ये ऑर्डर झालेली आहे मेंटेनन्स देण्यासाठी, त्याच्यामध्ये मेंटेनन्स नाही द्यायचा आहे आणि मी फायनान्शियली स्ट्रॉंग आहे, त्याच्यामध्ये ते ऑर्डर जे खालचे दोन कोर्टाचे ऑर्डर क्वॅश करण्यासाठी, स्टे आणण्यासाठी धनंजय मुंडेंनी हायकोर्टामध्ये दाद मागितली आहे. 50% माझी आणि 100% मुलीची जे रक्कम आहे ते कमी ते कमी 75% असते, तो ते पूर्ण रक्कम 4 आठवड्यामध्ये देण्याचा आदेश माननीय न्यायाधीश मॅडमनी दिलेला आहे.
सत्र न्यायालयाचा हा निर्णय आहे. पोटगीबाबतच्या निर्णयाला अंतरिम स्थगिती दिली गेलेली आहे. धनंजय मुंडे यांना हा मोठा दिलासा आहे. धनंजय मुंडेंना हायकोर्टाचा हा दिलासा आहे. पोटगीबाबतची याचिका करुणा मुंडे यांनी दाखल केलेली होती. सत्र न्यायालयाच्या निर्णयाला हायकोर्टानं स्थगिती दिली आहे.